1998च्या निवडणुकांची पार्श्वभूमी होती ती अडवाणी यांची देशभर काढलेली स्वर्णजयंती यात्रा. भारतीय स्वातंत्र्याला 50 वर्ष पूर्ण होत होती तेव्हा आपल्या पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता त्यांनी रथयात्रेच्या हमखास यशाचा फॉर्म्युला वापरला आणि त्याचा परिणामही आला. या रथयात्रेनंतर एबल गव्हर्नमेंट आणि स्टेबल प्राईम मिनिस्टर, एक म्हणजे राजकीय स्थैर्य आणि अत्यंत सशक्त असा पंतप्रधान, या दुहेरी अशा प्रकारच्या आश्वासनानंतर भारतीय जनता पक्षाला तब्बल 182 जागा मिळाल्या आणि काँग्रेस 140. भारतीय जनता पक्षाची मतदानाची टक्केवारी वाढून 25% जाऊन पोहोचली. वाजपेयी यांच्या सर्वसमावेशक नेतृत्वामुळं आता त्यांच्यावरची राजकीय अस्पृश्यता कमी झाली होती. 182 वरून समर्थनाचा आकडा 255 पर्यंत जाऊन पोहोचला होता आणि तेलुगू देशमच्या 12 खासदारांनी बाहेरून समर्थन दिलं आणि वाजपेयींचं दुसरं सरकार विराजमान झालं. या काळात वाजपेयींनी भारत पाक मैत्रीसाठी लाहोर यात्रा काढली आणि लाहोर यात्रेचं फलित म्हणूनच की काय विश्वासघात करत पाठीत खंजीर खुपसत पाकिस्ताननी कारगिल इथे आगळीक केली आणि कारगिलचं युद्ध झालं. हा सगळा इतिहास अत्यंत ताजा आहे. पाकिस्तानच्या आगळीकीचा आणि युद्ध करण्याचा हा चौथा प्रसंग. 48 साल, 65, 1971 आणि नंतर 1998. त्याचवेळी अण्णा द्रमुक जयललिता यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षानं भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा काढून घेतला आणि पुन्हा एकदा वाजपेयी सरकारला विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागलं. अत्यंत नाट्यपूर्ण घटना त्यावेळी संसदेच्या पटलावर घडल्या. गमांग यांना मतदानाचा अधिकार आहे की नाही याच्यावरून गदारोळ माजला आणि शेवटी एका मताने भारतीय जनता पक्षाचं म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालच्या सहयोगी पक्षांचं सरकार कोसळलं. एका मतानं केंद्रातलं सरकार पडण्याची ही पहिली आणि अभूतपूर्व वेळ. 1999 सालच्या निवडणुका पुन्हा एकदा वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या आणि भारतीय जनता पक्षाला तितकीच म्हणजे 182 जागा मिळाल्या. परंतु आता त्यांची राजकीय अस्पृश्यता बऱ्याच अंशी दूर झालेली होती आणि वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली एक समर्थ, सक्षम आणि स्थिर सरकार केंद्रात काम करायला लागलं. 4.5 वर्षाच्या कालावधीनंतर केंद्रातल्या वाजपेयी सरकारने मुदतपूर्व निवडणुका म्हणजे 6 महिने आधी निवडणुका घ्यायचा निर्णय घेतला आणि तो एक प्रकारे अंगाशी आला असंच म्हणावं लागेल. त्यावेळची काहीशी आक्रमक असणारी इंडिया शायनिंग किंवा फील गुड फॅक्टर अशा प्रकारच्या सगळ्या कॅम्पेन जनतेनं नाकारल्या आणि 182वरून भारतीय जनता पक्षाला 138 इतक्या खासदारांवर खाली आणून बसवलं आणि काँग्रेसची सत्ता 2004 साली पुन्हा विराजमान झाली. 2004च्या निवडणुकीचा निकालाचा अन्वयार्थ म्हणजे भारतीय जनता पक्षाला 138 जागा मिळाल्या हा नाही आहे, तर त्यांच्यापेक्षा फक्त 7 जागा काँग्रेसला मिळाल्या आणि त्यांची निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या 145 झाली आणि त्याच्यामुळे सत्ता स्थापनेचा त्यांचा मार्ग अधिक प्रशस्त झाला. 2004 आणि 2009 काँग्रेसला निर्विवाद यश मिळालं. त्या यशामध्ये पर्याय नसणं आणि सक्षमपणे विरोधी पक्ष आक्रमकपणे भारतीय जनतेसमोर जात नाही ही त्याची दोन कारणं होती. तरी देखील असंतोष खदखदत होता. भारतीय जनमानसासमोर या सरकारची प्रतिमा एक भ्रष्ट सरकार म्हणून समोर येत होती. 2G घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा अशा अनेक घोटाळ्यांमधून मंत्रिमंडळातले अनेक सहकारी हे तिहार जेलमध्ये होते आणि यापुढे मंत्रिमंडळाची बैठक तिहारमध्ये घ्यावी लागते की काय अशी जहरी टीका देखील झाली. तरी देखील 2009 साली सक्षम पर्याय समोर आला नाही आणि पुन्हा एकदा 2004 नंतर 2009ला मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली सरकार केंद्रात विराजमान झालं. मनमोहन सिंग जरी केंद्रात विराजमान झाले तरी खरी सूत्र सोनिया गांधी यांच्या होती. म्हणजेच केंद्रात दोन प्रकारची सत्ता केंद्र होती, एक पंतप्रधान आणि दुसरं सत्ताबाह्य पक्ष प्रमुखाचं केंद्रस्थान. या दोहोंमधल्या संघर्षाची ठिणगी अनेकदा पडली, पण शांत, मृदू आणि विनम्र असलेल्या मनमोहन सिंग यांनी त्या ठिणगीचं रूपांतर कधी वणव्यात होऊ दिलं नाही. पण तरी देखील राजकीय अपरिपक्वता याचा रोगच जणू काही काँग्रेसच्या नेतृत्वाला लागला होता. आपल्याच पंतप्रधानांनी पारित केलेले, आपल्याच पक्षांनी पारित केलेले अध्यादेश फाडण्या इतपत त्यांची मजल गेली. हे सगळं भारतीय जनता शांतपणे बघत नव्हती, पर्यायाच्या शोधात होती. तो पर्याय निर्माण झाला 2014 साली नरेंद्र मोदी यांच्या रूपानं.
2013 साली तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांची प्रथम भारतीय जनता पक्षाच्या प्रचार यंत्रणेचा प्रमुख म्हणून निवड झाली आणि त्यानंतर पंतप्रधानपदाचे उमेदवार म्हणून घोषणा देखील झाली. अर्थात गुजरात मॉडेलमुळे त्यांचा दबदबा वाढलेलाच होता आणि पक्षांतर्गत विरोधाला नमवून एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा नेते म्हणून नरेंद्र दामोदरदास मोदी हा एक चेहरा पुढे आला. अच्छे दिनची गॅरंटी घेत त्यांनी प्रचाराची जबरदस्त राळ उडवली. मोदी मॅजिक म्हणजे काय असतं हे तुम्हाला या आकड्यांवरून कळेल. 2014 साली 50% जास्त मतदान घेऊन जिंकलेल्या जागा होत्या 136 आणि 2019 साली 50% जास्त मतदान घेऊन जिंकलेल्या जागांची संख्या होती 224. मोदींना भारतीय जनतेनं अंतर्बाह्य स्वीकारलं होतं, त्याचा हा उत्तम नमुना. 2014मध्ये नरेंद्र मोदी यांची घोषणा होती अच्छे दिन का वादा. याचं कारण काँग्रेसच्या काळातले भ्रष्टाचारानं बरबटलेले बुरे दिन नेमके कसे आहेत हे जनमानसावर ठसवण्यात नरेंद्र मोदी कमालीचे यशस्वी झाले होते आणि गुजरात मॉडेल संपूर्ण भारतभर नेता येईल याचा एक विश्वास त्यांनी लोकांमध्ये निर्माण केला होता आणि हेच ते अच्छे दिन आणि याची एक प्रकारे मोदींची हमी 2014 साली जनतेला मिळाली होती. पुढे 2019 साली आपल्या केलेल्या कामाची पावती म्हणून सबका साथ सबका विकास सबका विश्वास ही घोषणा त्यांनी दिली आणि भारतीय जनतेनं पुन्हा एकदा त्यांना भरभरून कौल दिला. 2019 सालची घोषणा मी तुम्हाला सांगितली ती म्हणजे सबका साथ सबका विकास सबका विश्वास. तर 2024 साली हा विश्वास नाही तर आता खात्रीच, आणि ती खात्री होती अब की बार 400 पार, आणि त्याला जोड होती मोदी की गॅरंटी. विश्वासार्हतेचं दुसरं नाव म्हणजे नरेंद्र मोदी हे भारतीय जनमानसावर अफलातूनरित्या ठसलं होतं. याला कारणीभूत लाभार्थी, स्वच्छ प्रतिमा आणि त्याहीपेक्षा सुद्धा जाहीरनाम्यात दिलेलं प्रत्येक कलम त्यांनी पूर्ण केलं होतं. मार्केटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो पर्सनल टच. कार्पेट बॉम्बिंगला काही स्थान नाही, इथं वैयक्तिक टच महत्त्वाचा आहे. 7 कोटी महिलांना उज्ज्वला गॅस योजनेचा फायदा मिळाला. त्या प्रत्येक घरात मोदींनी स्वतः एक पत्र पाठवलं. पर्सनल टचचा इतका अफलातून दुसरा नमुना पॉलिटिकल मार्केटिंगमध्ये तर सोडाच, कन्झ्युमर मार्केटिंगमध्ये सुद्धा मी आजवर कधी पाहिला नाही. 2014 आणि 2019 या दोन्ही वेळेला माहिती तंत्रज्ञानाचा, सोशल मीडियाच्या प्रभावाचा अफलातून वापर जर कोणी केला असेल तर तो नरेंद्र मोदी यांनी. अर्थात अगदी आत्ता 2024च्या निवडणुकीत सुद्धा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स काय किंवा गेमिंगमध्ये अत्यंत निष्णात असलेल्या मंडळींना एकत्र घेऊन कार्यक्रम करणं काय, प्रत्येक गोष्ट विलक्षण ताकदीनं सादर करायची किमया मोदींना जी साधल्या ना त्याच्या जवळपास सुद्धा कोणी नाही. 160 कॉल सेंटर्सच्या माध्यमातून हे सर्व भारतीय जनतेपर्यंत त्यांनी विलक्षण परिणामकारकरित्या पोहोचवलं. इंडिया शायनिंगच्या वेळी फरक काय पडला होता तर प्रत्यक्षात ते ग्राउंडवर दिसत नव्हतं. 2024मध्ये फरक काय आहे तर जे घडलं ना, जे बोललं जात आहे ना, ते सगळं दिसतंय. मग रस्ते, वीज, पाणी, घरं, शौचालय, जनधन अकाउंटमध्ये पैसे येणं, डायरेक्ट ट्रान्सफर, जॉब मिळणं, हे सगळं घडतंय. फक्त मोदींनी ते नुसतं घडवलं नाही तर घडवलंय याची जाणीवसुद्धा करून दिली आणि जनतेनं ती जाण ठेवली. हेच ते अतूट नातं, तो विश्वास त्यांनी निर्माण केला दर महिन्याला होणाऱ्या मन की बातमधून. या मन की बातमध्ये सगळं काही होतं. बदलत्या भारताच्या आशा आकांक्षा होत्या, भारतामधल्या यात्रा जत्रा होत्या, विविध प्रकारच्या परंपरा होत्या, सामाजिक अशा प्रकारच्या अनेक गोष्टींना आणि अनिष्ट प्रथांना त्यांनी टाळलं होतं. तसंच अनेक चांगल्या प्रकल्पांना त्यांनी बढावा देखील दिलेला होता. 2019च्या निवडणुकांना पार्श्वभूमी होती ती पुलवामामध्ये इथे झालेल्या भारतीय सैन्यावरच्या हल्ल्याची. 14 फेब्रुवारी 2019 या दिवशी तो दुर्दैवी हल्ला झाला आणि आमचे जवान शहीद झाले. त्यानंतर हे सरकार गप्प बसलं नाही. घर में घुस के मारेंगे ही एक नवीन विचारधारा या देशात दिसली. काँग्रेस को 70 साल दिए, अब मोदी जी को 10 साल तो देना चाहिए, असा विचार 2019 पर्यंत जनतेने केला होता. पण त्यानंतर आलं ते कोविड. कोविड काळामध्ये जनतेशी गहिरा संवाद साधला तो नरेंद्र मोदी यांनी. दो गज की दूरी है जरुरी असं म्हणत त्यांनी सामाजिक दूरी कशी पालन करायची याचा आदेश वस्तुपाठ घालून दिला. त्याचबरोबर मुखपट्ट्या किती जरुरी आहेत हे देखील त्यांनी लोकांना पटवून दिलं. एकमेकाला सहाय्य करणं कसं गरजेचं आहे हे देखील त्यांनी दाखवून दिलं. आणि कोविड काळातून या जनतेला बाहेर आणण्याकरता आपला पक्ष, आपलं सरकार काय करतंय हे देखील मनावर ठसवलं. योग्य वेळी घेतलेले निर्णय, लॉकडाऊन आणि गरिबांना दिलेलं फ्री रेशन, या सगळ्यामुळं आपला मृत्यूदर हा विकसित राष्ट्रांपेक्षा कमी होता. या सगळ्याचं श्रेय निसंशयपणे नरेंद्र मोदी या एकाच व्यक्तीला दिलं पाहिजे. नरेंद्र मोदी यांनी हे सगळं यश दिलं ते भारतामध्ये काम करणाऱ्या लाखो स्वयंसेवी संस्थांना, तरुणांना, डॉक्टरांना, नर्सेसना, आरोग्यदूतांना. इथंच तर फरक आहे. आपलं यश हे आपल्याबरोबर इतरांचं आहे असं सांगून आपला परिवार 140 कोटीचा आहे हे सांगण्यात नरेंद्र मोदी कमालीचे यशस्वी झाले.